नमस्कार मंडळी, तर आज करूया कुरकुरीत उपवासाचा मसाला डोसा. आधी ना साबुदाणा भगर 5 ते 6 तासांसाठी भिजवून घेतलं, नंतर या प्रकारे पूर्ण पाणी यामधलं काढून घेतलं आहे. मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये पाव कप दही, आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरवरती वाटून घ्यायचं. आता यातच टाकून घेऊया चवीपुरतं मीठ आणि हे साईडला करून घेऊया. भाजी रेडी करून घेऊया. तेलामध्ये जिरं, कोथिंबीर, मीठ आणि मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं, आलूसुद्धा टाकायचा उकडलेला आणि एकजीव करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा परतून घेऊया आणि भाजी इथे रेडी झालेली आहे. तव्यावरती या प्रकारे डोसे रेडी करून घ्यायचे आहे. त्यावरती तूप टाकून घ्यायचं आहे. पलटून दुसऱ्या साईडला सुद्धा डोसे शिजवून घ्यायचे आहे. या डोस्यावरती आता केलेली जी भाजी आहे टाकून घ्यायची, पूर्णपणे सेट करून घ्यायची आहे आणि दुसरा भाग दुमडून घ्यायचा आहे डोस्याचा. गरमागरम उपवासाचे डोसे रेडी आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवरती दिली आहे, नक्की पहा. Thank you.